नमस्कार, अध्यक्ष न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहत आहात गेवराई तालुक्यातील मन्यारवाडी येथील प्रगतशील शेतकरी विष्णुपंत घाडगे हे आपल्या नव्याने तयार करण्यात आलेल्या शेततळ्यात पाणी सोडत आहेत. मागील अनेक दिवसापासून मोठा पाऊस नव्हता, जमिनीतील पाणी पातळी वाढली नव्हती, त्यामुळे शेततळेही पाण्याविना कोरडे पडले होते. परंतु आता चांगला पाऊस सुरू झाला आहे आणि हा पाऊस असा तीन चार दिवस राहणार असल्याने शेतकरीही आपापल्या शेतातील शेततळे भरून घेण्यासाठी घाई गडबड करताना दिसून येत आहेत. तसेच मनेरवाडी येथील विष्णुपंत घाडगे यांनीही ह्याच वर्षी शेततळ केलेलं आहे आणि त्यांनी आता त्यांच्या विहिरीची पाणी पातळी वाढायला लागल्याने आपल्या शेतातील तयार केलेल्या शेततळ्यात पाणी सोडताना दिसत आहेत. सर्व शेतकऱ्यांनी असेच जर शेततळे भरून ठेवले तर निश्चितच त्यांना पिकांना पाणी देण्यासाठी उन्हाळ्यामध्ये हे पाणी कामाला येईल. धन्यवाद.